सो मंडळी, आता मी म्हटल्याप्रमाणे मी ताईच्या घराची टूर देणार आहे. हा ताईचा गावचा घर आहे. सो आपण बघताय, हा समोरचा फ्रंट बाजू आहे, म्हणजे समोरची बाजू आहे. आणि हे बाजूच्या समोरच पटांगण बघताय, क्रिकेटचं मैदान होतं. आणि हे बघताय, ताई एक काम कर, आता तुझ्या घराची टूर आपल्या जेवढे पण व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकडे बोलवतो मी.
हम्म. हा. हम्म.
सो ती सगळी घराची टूर दे लवकरात लवकर, आपल्याला वेळ कमी आहे.
ठीक आहे. हा, ठीक.
सो फरकन जाऊया, चल. सो मंडळी, हा ताईचा हॉल आहे,
हे आपलं, हा, हे हॉल आहे आणि हे आपलं छोटस मंदिर आहे.
मंदिर आहे, ठीक आहे. आणि हा पूर्ण हॉल आहे, बरोबर?
हे पूर्ण हॉल आहे.
ओके. आणि इकडे हा एक बेडरूम आहे.
हे एक आपलं,
आता सध्या अवस्था बेडरूमची खराब असेल, कारण आपण कालच आपण आलो आहे.
हा, आता पाहुणे आहेत. हा, हे आपलं बेडरूम आहे.
आणि हे सगळं बघताय, आपलं वर्क फ्रॉम चालू आहे.
हा.
हे बेड आहे ताईचा, अजून पहिला हा एक पहिला बेड आहे.
हा.
आणि इथे बघताय तुम्ही, आपलं वर्क फ्रॉम चालू आहे, सगळे लॅपटॉप इथे आहेत. आणि दुसरा अजून एक बेडरूम आहे ना, हे बघा, हा दुसरा बेडरूम आहे. तिथे पण सध्या सगळी दुरावस्था आहे, कारण आपण आलो आहे, साफसफाई नाही आहे.
हा.
हे बघा, हा तिचा सेकंड बेड आहे.
हा.
तो अभिषेक आणि सिद्धूसाठी आहे का?
हा, तो अभि आणि सिद्धूसाठी आहे. हे आमच्यासाठी आहे.
हां, आणि हे तुमच्यासाठी आहे. Okay, nice nice.
हा.
सो हे बघताय, हा जो स्पेशियस बेड आहे, ॲक्च्युली इथे छोटे नाही, मोठे मोठे स्पेशियस बेड आहेत.
हा.
हे बघताय, तुम्हाला दाखवतो. आणि हे आपले तिच्या सासरवडीत आंबडस, आंबडस या गावामध्ये सासर, बरोबर.
आमडस, माझा सासर आमडस.
ओके. आणि किचन बघूया आता ताईचा. हे बघा, हा किचन आहे, खूप भला असा मोठा किचन आहे. इथे अजून सध्या काम करायचं खूप बाकी आहे.
हा मोठा किचन आहे. हा.
ॲक्च्युली रंगरंगोटी नाही केलं, हा रॉचाच घर आहे आणि अजून खूप सारं काम करायचं आहे.
हा, अजून त्याचं काम खूप बाकी आहे.
ओके, इथे वॉशिंग मशीन आहे, हे किचन आहे.
हे आपली थोड, हे आपली किचन.
हे बघा, इथे रेफ्रिजरेटर ठेवला आहे आणि खूप सारं काम करायचं आहे अजून.
हा, खूप सारं काम आहे.
सो असाच रॉमध्ये केलेला आहे, हाई अजून खूप सारं काम करायचं आहे.
हा. हा, हे आपलं किचन आहे.
किचन आहे, ओके. आणि टॉयलेट बाथरूम,
हा, आणि आपलं इकडे toilet bathroom.
Okay. So हा तुम्ही बघताय तो हॉल आहे. हॉल खूप मोठा आहे, स्पेशियस आहे. आणि हे टॉयलेट बाथरूम इथे काढलं आहे. हे बघा, हे बाथरूम आहे. हे बघा, खूप मोठा बाथरूम आहे, स्पेशियस.
आणि हा आपला टॉयलेट आहे.
टॉयलेट आहे.
हे बघा, खूप मोठं आहे, जागेची काहीच समस्या नाही आहे, खूप मोठं आहे. ओके, आणि इथे बेसिन आहे.
आणि त्याच्यानंतर आपला वरती पण आहे.
अच्छा, वरती टेरेस आहे. टेरेसवरती पण अजून दोन रूम्स बांधलेले आहेत, ते तुम्हाला उद्या दाखवतो सकाळी. आता कारण रात्र झाले आणि अंधार आहे. हे आपला समोरचा दरवाजा बघतोय आणि समोरचा समोर पटांगण आहे, क्रिकेटचं मैदान आहे. अभिषेक बाहेर उभा आहे. आणि इकडे सुद्धा बाहेर छान वातावरण आहे. इकडे जो बघाल तुम्ही बॅक साईडला, बॅकवर्ड, हे बघा, हे बॅक साईडला थोडा आता रात्रीचा अंधेर आहे, पण खूप छान आहे वातावरण. आजूबाजूला परिसरात लोकांची घरं आहेत, म्हणजे शेजारीची घरं आहेत. हे बघा, इकडे सुद्धा घर आहे, पण रात्रीचे असल्यामुळं अंधार दिसतोय. आणि आपण उद्या सकाळी सुद्धा दाखवूया. तिचा वरचा जो टेरेस आहे त्याच्यावरती पण तिने दोन रूम्स काढलेत आणि खूप मोठा असा मध्ये ग्राउंड केला. ग्राउंड इन the sense की मध्ये पार्टिशन देऊन वरती पूर्ण पत्रा टाकून खाली मोठा एक आपण जे कार्यक्रम घेऊ शकतो एवढा मोठा तशी जागा आहे वरती टेरेसवर, ते दाखवतो तुम्हाला उद्या. सो हा तुम्ही बघताय समोरून ताईच्या घरचा फ्रंट व्ह्यू आणि हा वरती सुद्धा त्यांनी केला आहे. हे बघा, आणि हा फ्रंट व्ह्यू आहे, एंट्री आहे. आणि मी आता मैदानामध्ये उभा आहे जिथे क्रिकेटची मॅच खेळली जाते. हे बघा, एक नंबर व्ह्यू आहे. सो मंडळी, हे बघताय आंबडस गावची सकाळची पहाट आणि मस्त रिलॅक्सेशन चालू आहे आमचा. आणि हे बघा, एक नंबर झाडं बिडं बघा. आता मी टेरेसवर आहे, एक नंबर फिलिंग आहे. हे बघा. आणि मी तुम्हाला सांगणार होतो की ताईच्या जे घराची टूर दाखवली आहे त्याचा वरचा जो भाग आहे ते आता काढतोय मी शूटिंग. सो हा त्यांचा वरचा टेरेसच्या वरचा भाग आहे आणि इथे एक हा रूम काढला आहे. हा अजून पूर्णतः झालेला नाही आहे, रॉमध्ये आहे. हे बघा. आणि हा इकडे ह्यांनी ओपन हाऊस किचन म्हणून बनवला आहे. हा इथे ओपन हाऊस किचन म्हणून होईल. हा बघा, काम चालू आहे पूर्णतः.
आणि त्यानंतर हा दुसरा रूम आहे. हे अजून तसेच आहेत, दरवाजे बिरवाजे तसेच आहेत, लावलेले नाही आहेत. आणि इथून बघा बॅकग्राऊंड, ह्या रूममधून बाहेरचं सीन बघा, एक नंबर आहे, ऑसम आहे. हे बघा फणसाची झाडं बघा किती आहेत, एक नंबर आहे फिलिंग. हे बघा झाडं एक नंबर आहे, फणसाची झाडं आहेत, आंब्याची आहेत, म्हणजे कलमाची झाडं आहेत. हे समोर बघताय ते हापूस आंबा, रत्नागिरीचा हापूस आंबा म्हणून मानला जातो, ते तुम्ही बघताय. आणि एक नंबर आहे, ऑसम आहे फिलिंग. सकाळचा नजराणा तुम्ही बघताय आंबडसगावचा. आणि हा टेरेसवरून डायरेक्ट व्ह्यू एक नंबर आहे. हे बघा बॅकग्राऊंड बघा, सगळीकडे आंब्याची झाडं, फणसाची झाडं आणि ऑसम फिलिंग आहे. सकाळचं वातावरण आहे. मंडळी, आज माझ्या सिस्टरचा हळदी कुंकू घरी होता. ॲक्च्युली मी तुम्हाला प्र पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण गोंधळाला चाललो आहे माझ्या सिस्टरच्या सासरवाडीमध्ये. सो आपण आलो आहे आणि त्या अनुषंगाने तिने हळदी कुंकू ठेवलं होतं. उद्या ॲक्च्युली कार्यक्रम मोठा होणार आहे, त्याचा आपण शूट करणारच आहोत, पण उद्या प्रॉब्लेम होईल त्याच्यामुळे तिने आधीच घेतलं आहे. आणि हे बघताय तुम्ही महिला मंडळाचा सहभाग बघता तुम्ही. सो प्रत्येक महिला मंडळाला नाव विचारूया. ताई, तुमचं नाव काय?
रश्मी राजेंद्र खेडेकर.
ओके, तुमचं?
मनीषा महेश कदम.
तुमचं?
रेश्मा रवींद्र कदम.
तुमचं?
आरती.
चालेल. अजून तुमचं ताई?
दर्शना दत्तात्रय मोरे, हळदी कुंकवाचं गिफ्ट.
अरे वा वा वा, क्या बात आहे.
छाया शांताराम मुळसकर, हळदी कुंकूच्या शुभेच्छा सर्वांना.
ओके ओके, ताई तुमचं?
भारती तुकाराम कदम.
आरती तुकाराम कदम, सॉरी भारती तुकाराम कदम.
भार भार सुवर्णा संतोष कदम.
आणि ह्या यजमानी आजच्या हळदी कुंकूच्या,
हळदी कुंकूच्या शुभेच्छा.
नमस्कार.
तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, माझी सिस्टर आहे.
आज मी आ- हम्म.
हां, काय आज स्पेशल?
आज आज मी हळदी कुंकू ठेवलं गावी, की माझी इच्छा होती की ह्या वर्षी मी गावी हळदी कुंकू करायचं आणि गावच्या सगळ्या आमच्या महिलांना हळदी कुंकू द्यायचं अशी माझी इच्छा होती.
ओके, अच्छा, मग त्यांच्यासाठी काय प्रेझेंट काय आणलंय?
की आज अं, त्यांच्यासाठी मी अ, भजी,
अच्छा, म्हणजे आता त्यांना काय उल्लेखून कशासाठी आणलंय, म्हणजे काय फ्राय करायचं आहे किंवा करंजा,
अ, ते हा ते भजी, वडे, हा चिकनचे वडे, हे सगळं लॉलीपॉप, त्यासाठी मी गिफ्ट आणली त्यांच्यासाठी.
भजी वडे बस? अच्छा, चिकन लॉलीपॉप, अरे हा ते खूप महत्वाचं आहे. अच्छा, आणि दुसरं म्हणजे आता हे खूप महत्त्वाचं क्षण असतात महिलांमध्ये, कारण हळदी कुंकू म्हणजे खूप महत्त्वाचं क्षण असतात प्रत्येकाच्या. सो काय तुम्ही ह्या आता जो सेलिब्रेशन केला, कोण सांगू शकेल म्हणजे कसं झालं सेलिब्रेशन?
खूप छान, सगळ्या महिला येऊन गेल्या. आता आम्ही आता थोड्याशाच आजूबाजू
ओके, सॉरी फॉर that, मला ते कव्हर नाही करता आला, माझा वर्क फ्रॉम चालू होता, बट आता ताईंना विचारतो, बघूया कसं आहे.
खूप मोठा कार्यक्रम होता. आता खूप साऱ्या गावा गावामधल्या महिला येऊन गेल्या आहेत. आता आम्ही फक्त शेजारच्या थोड्याशा राहिल्या होत्या. शेजारच्या म्हणजे मी नणंदच आहे, माझी भाऊज आहे आणि आमच्या घरातल्याच आहेत.
आणि हे खूप लाईक करतात actually first of all.
हा, मग थोड्याशा राहिल्या होत्या, म्हटलं चला आता थोडंसं शूट करूया.
Okay okay, thank you, धन्यवाद.
कार्यक्रम सगळा आवरलाय आमचा.
आणि महत्त्वाचं म्हणजे हे क्षण आपण शेअर करणार आहोत. अ, कधी फ्युचरमध्ये आपल्याला कधी कळलं किंवा आपण असं असं सेलिब्रेशन केलं होतं, त्यासाठी आपण क्षण सगळे कॅप्चर करत आहोत. सो नक्की आमचे आमच्या सहभागात तुम्ही पण मंडळी या आणि एन्जॉय करा. चला बाबा.
तर आता आईला आणि काकूला पण घे त्याच्यामध्ये.
ह्या बघा सगळेजण आहेत आणि हळदी कुंकू समारंभ सेलिब्रेशनसाठी आलेल्या महिला. ॲक्च्युली मी सगळ्यांचं काढता नाही आलं मला, सो सॉरी म्हणेन सगळ्यांना, कारण माझा वर्क फ्रॉम चालू आहे आणि बट थोडंफार आपण सेलिब्रेशन करतोय आणि त्याच्यामध्ये एन्जॉयमेंट करतोय. सो चला, तुम्ही पण तुमच्या अ, कुठे राहत असाल किंवा कोणत्या एरियामध्ये राहत असाल तर तुम्ही जर हळदी कुंकू समारंभ सेलिब्रेशन चांगल्या प्रकारे करत असाल किंवा आनंदाने ते काही क्षण असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून आपल्या व्हिडिओद्वारे सांगू शकता. Thank you so much. थांब थांब थांब, आता घेत आहे. हम्म. चला बाय करा सगळ्यांनी. Thank you. So असा होता माझ्या ताईच्या घरचा जो सासरवाडी आहे, आंबडसमध्ये सासर आहे. सो त्या सासरचा तिच्या ताईच्या घरचा टूर होती ही. हे बघा, खूप स्पेसियस जागा आहे हॉलचा. सो आज आपण बघितलं ताईच्या घरी अ, हळदी कुंकू जो कार्यक्रम झाला त्याची माहिती आपण बघितली आणि ही ताईच्या घरची होम टूरची माहिती होती ती आपण बघितली. सो आता आपण व्हिडिओला एंड करतोय कारण की व्हिडिओ मोठा होतोय. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Till then take care. आईवडिलांची काळजी घ्या, आईवडिलांना सपोर्ट करा. चला बाय बाय. मंडळी, आता ही बघताय तुम्ही समोर व्हिडिओमध्ये, ही आपल्या आंबडस गावातली मुलं. आपण शूट काढलं होतं, जे लाईव्ह केलं होतं आपण, लाईव्ह इन the sense की सगळा स्ट्रीमिंग बघत होतो क्रिकेटचा चांगला. तर इथेच वरच्या वाडी, कुठली वाडीतले तुम्ही लोक?
वरची वाडी.
वरचीवाडी.
तुझं नाव सांग.
श्रेयश.
हां, श्रेयस विष्णू शिंदे.
श्रेयश विष्णू शिंदे.
तुझं?
वेदांत शरद मोरे.
अच्छा, तू कितवीला आहे?
सहावी.
सहावीला. तू?
आठवी.
आठवीला आहे. नाव काय तुझं?
रुद्र रामचंद्र मोरे.
ठीक आहे. तुझं?
सनी संदीप मोरे.
हां मंडळी, आहे ना आपला चॅनल खूप आवडतो, त्याच्यामुळे आता आपण घेतलं आहे ना, तर हे पुढच्या चॅनलमध्ये दिसणार आहेत यूट्यूबवर. सो एन्जॉय करा. शाळेत शाळेत जाताना तुम्ही सगळे, हां सगळे शाळेत जा आणि मोठे व्हा.
हो.
हां चला बाय बाय.
Bye bye.
सगळ्यांना बोला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. करा, सबस्क्राईब करा.
ठीक आहे ठीक आहे, काही नाही. चला बाय, भेटू आपण.